पाकड्यांशी लढताना उरीमध्ये मुरली नाईक शहीद, जत्रेसाठी गावी गेलेल्या आईचा टाहो, अमर रहेच्या घोषणा. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धाचे सायरन वाजलं असून एअर स्ट्राईक आणि हवाई हल्ल्याने सीमारेषेवर घणाघात सुरू असल्याचं दिसून येते. भारतीय वायुदलाने पाकिस्तानी सैन्याचे दोन विमान पाडले असून त्यांच्या कारवायांना हवेतच नेस्तनाबूत केलं जात आहे. दुसरीकडे सीमारेषेवर तणावाचं वातावरण असून दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू आहे. पूंछ उरी सेक्टरमध्ये पाकड्यांना भारतीय सैन्य दलाकडून चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. मात्र उरी सेक्टरमध्ये मुंबईतील मजूर बापाचा लेक जवान मुरली नाईक हे पाकिस्तान्यांशी लढताना शहीद झाले. त्यांच्या वीरमरणाचे वृत्त गावी येताच कुटुंबियांनी टाहो फोडलाय. आपला तरणा बाण लेक गमावल्यानंतर आईच्या डोळ्यातील अश्रूंनी अनेकांच्या काळजाचं पाणी पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. मुरली नाईक शहीद झाल्याचे वृत्त समजताच त्यांच्या आंध्र प्रदेशातील मूळ गावी स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे. तर मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी देखील ट्विट करून श्रद्धांजली वाहिली आहे. शहीद जवान यांचे वडील श्रीराम नाईक यांच्या संपर्कात असून सर्व माहिती त्यांच्याकडून घेण्यात येते. शहीद जवान मुरली नाईक यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती देवो आणि परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना, असे निवेदन मुंबईतील पंतनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवळे यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.